पिंपळगाव बसवंत येथे गोडाऊनला भीषण आग, लाखोंचे नुकसान. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल, मोठ्या प्रमाणात वित्तहानी. नाशिक पिंपळगाव बसवंत येथील महेश भेळभत्ता दुकानाशेजारील 2-3 गोडाऊनसह आजूबाजूच्या दुकानांना शुक्रवार दिनांक 21 रोजी 11:45च्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले असून आग विझविण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. नाशिकच्या पिंपळगावमध्ये बांबूच्या गोडाऊनला भीषण आग लागली असून यामध्ये बांबूच्या गोडाऊनला आग लागल्यानंतर आजूबाजूचे काही दुकाने देखील आगीच्या भक्ष्यस्थानी सापडले आहेत. आग लागण्याचे कारण अद्याप अस्पष्ट असून आग विझविण्यासाठी अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाले आहेत. आगीत मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाल्याची माहिती समोर आली आहे. यामध्ये बॅटरीचे दुकान, बांबूचे गोडाऊन आणि भेळ भत्त्याचे गोडाऊन जळून खाक झाले आहेत. S9TV न्यूजसाठी शरद पवार, पिंपळगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.